तर आता आम्ही दर्शन घेतलं आणि चालले प्रसाद घ्यायसाठी. तर काल पण मी येऊन गेले इथं, पण प्रसाद काय घेतला नाही, कारण की दाखवा बरं. काय झालंय रडाय? वाजव. हे धर, वाजवाय घेतले. नमस्कार, मी तेजू तुमचं सर्वांचं स्वागत करते माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज सोमवार आहे, 14 तारीख, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती आहे आज. तर काल ताई आलेत माझ्या, म्हणजे माझ्या ननंदबाई आलेत आणि त्यांची दोन मुलं आलेत. तर आम्ही आज सगळेजण चाललो आहे गोंदवलेकर महाराज यांच्या दर्शनाला चाललो आहे. आणि काल पण आम्ही तिकडेच गेलो होतो, कालचा पण व्हिडिओ तोच आहे आणि आज पण तिकडेच चाललो आहे, कारण की त्या तिघांना तिकडे जायचं होतं आणि आमच्या गावापासून जवळ आहे. तर म्हटलं चला जाऊन येऊया आणि बघू गोंदवलेला जाऊन नंतर पुढं शिखर शिंगणापूरला पण जायचा प्लॅन आहे त्यांचा. तर मग बघू काय काय होते, तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये कळणारच आहे. तर चला आता सगळ्यांचं अजून आवरून व्हायचं आहे, माझं आवरून झालेलं आहे, बाकी सगळे आवरायला लागले. ते घरात कोण सुद्धा नाही, सगळी शांतता आहे घरात. तर सगळे बाहेर नाश्ता करायला गेलेत मामांच्या घरी, तिकडं नाश्ता करायला बोलवलं होतं आज. तर नाश्ता करून आले की आवरणार आणि सगळेजण निघणार आहे आम्ही. तर पुढचा व्हिडिओ कंटिन्यू करा आणि सगळ्या तुमच्या फॅमिलीमध्ये, मित्रांमध्ये सगळ्यांना शेअर करत जावा आणि आपल्या चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब पण करा. आता सगळेजण आले ते घरी, आवरले सगळ्यांनी, आम्ही चाललोय आता गोंदवलेकर महाराजांचं दर्शन घ्यायला. अजून कुठं जायचंय?
शिखर शिंगणापूर.
शिखर शिंगणापूरला जायचं.
आज सोमवार.
हा. कुठं वर? ए, ऊन कसलं लागायला लागलंय, उभं नाही राहायचं आज. येताना येताना उभे राहा.
That leads to a solid finish.
आता आम्ही रस प्यायला थांबलोय आणि गोंदवल्यातून इथनं 20 किलोमीटर आहे. तर उपवास आहे माझा, तुम्हाला.
रस प्यायला लागायला लागले म्हणून रस प्यायला थांबलोय. चालू झाली. रस पिणार आणि तिथे दर्शन घेऊन मग प्रसाद घेणार आहे आणि नंतर मग पुढचं प्लॅनिंग पुढं व्हिडिओमध्ये तुम्हाला समजेल. आता रस चालाय, 1.5 लिटर रस सांगितलाय. काय झालं?
देतो थांब.
तिकडून घ्या की समोर.
बस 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 बस. ताण लागली.
काय हो, रानच आहे बाई इकडं मागं. झाड कशाचं रान आहे?
कुठलाही रान.
काय माहिती. ऊस आहे आणि मिक्स आहे हो सगळं. काय माहिती, आपल्याला काय कळत नाही रान बघून.
साऊथ इंडियन स्टाईल असते.
गाडी कुठं पार्किंगला लावायची ना?
हम्म.
आता आम्ही पोचलोय गोंदवल्यामध्ये आणि चाललोय दर्शन घेण्यासाठी. बाकीचे सगळे पुढे गेले तर आम्हीच राहिलोय पाठीमाग. आज पण काय गर्दी दिसत नाही, मोकळंच आहे आतलं सगळं. काल ह्याची चप्पल काढली होती, आज इकडं काढली. आता लाईन आहे थोडीशी फक्त. काय नंबर येईल लगेच, 10 मिनिटात नंबर येईल. थोडीच लाईन आहे. दाखवलेच का काय?
त्यांना पण लावलं होतं मग.
तर आता आम्ही दर्शन घेतलं आणि चाललोय प्रसाद घ्यायसाठी. तर काल पण मी येऊन गेले इथं, पण प्रसाद काय घेतला नाही, कारण की आम्ही लवकर आलतो सकाळी आणि नंतर दुपारचं बस नाहीत मिळत इथून जायला घरी, त्यामुळे आम्ही प्रसाद घेतला नव्हता. तर आता प्रसाद घेतो. तर इथं अन्नछत्र आहे आणि इथं हात धुवायला बाहेर जागा आहे. तर इकडं चप्पल काढून जायचं आहे जेवायला. इथे काढून सावली एका बाजूला.
ए, खाली हात कशाला लावायला लागला?
खाली लागत असते अभिला हात जो.
चल, आता आम्ही आलोय अन्नछत्रामध्ये प्रसाद घ्यायसाठी. ते भरपूर मोठं अन्नछत्र आणि लाईनची जागा आहे सगळी. लाईन आज काय नाही लाईन. तर आता आम्ही प्रसाद घेऊन बाहेर पडलोय आणि प्रसादाचा व्हिडिओ काय करून दिला नाही. विचारलं, परमिशन घेतल्यानंतर नाही म्हटले, त्यामुळे काही व्हिडिओ केला नाही.
होय, कुठं जायचं आपण आता?
फोटो काढलाय फक्त, मला फोटोच बघायला मिळणार आहे.
आ आपण कुठे जायचं आता?
हा, आता बघू, शिखर शिंगणापूरला जायचंय. शिखर शिंग
कुठं कवा जायचंय?
हम्म आता लगेच.
आ, कवा जायचंय?
टाकी एवढे पाण्याची. काय?
नाही रे, येते ती येत नाही.
नीट लावले का तीन?
लावलंय, लावलंय नीट.
नाही त्याला.
लागलंय किती लावलंय ते सळ लागलं.
चला.
ती दोन घेतलं का पुढं?
दोन त्यांना.
दोन नको, एक एक. दोन कशाला आम्हाला? कशाला? इथे फोटो कर.
काय माहिती. ह्याला काय म्हणायचं?
डपले डपले म्हण.
डपले.
दिदे किती का?
अगं 90 तर घे. 100 रुपयाला डपले घेतलेले आईसाठी.
गर्दी प्रसाद.
दाखवा बरं.
तुम्हाला घ्यायचं?
काय झालंय रडाय? वाजव हे धर, वाजवाय घेतलंय, वाजव.
वाजव वाजव.
कुठे गेलं तुम्ही?
गाडी आणायला गेले.
गाडी घेऊन गेलं ना खाली?
इकडं उभा राहता.
होय. हा भारी वाजवतो की गोल्या. गोल वाजव.
ते समोर गाडी.
हा, गाडी अडकून बसल्या.
हे करत नाही.
जात नाही ती हो माणसं, लय आडवी आडवी गाड्या कशा पण लावतात गाड्या. आता आम्ही दर्शन घेऊन बाहेर बसलेलो आहे. इथं डमरू खरेदी केलंय आणि डफली पण खरेदी केली आईला द्यायसाठी. आता जाणार आहे घरी. तर आजचा व्हिडिओ इथे थांबवते मी. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला सांगा.
हे पटपट.
भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.